कृष्णा पंचगंगा नदीच्या महापुरानं शिरोळ तालुक्यातील शेती, पशुधन यासह नागरिकांच्या घरात पुराचं पाणी शिरल्यामुळं कुरुंदवाडसह शिरोळ तालुक्याचं मोठं नुकसान झालंय. गेले 15 दिवस येथील नागरिकांची घरं पाण्याखाली आहेत. मात्र या 15 दिवसात या पूरग्रस्त नागरिकांच्याकडे शासनानं दुर्लक्ष केलंय. आता पूर ओसरू लागलाय तरी देखील या पूरग्रस्तांना कोणतीच मदत केली नाही. दरम्यान शासनानं तात्काळ पूरग्रस्तांच्या घरांचं तसेच शेतांचे पंचनामे करून नुकसान भरपाई द्यावी, अन्यथा पूरग्रस्तांच्या हक्कासाठी रस्त्यावर उतरून आंदोलन करू, असं शिवसेनेचे उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे माजी आमदार सत्यजित पाटील सरुडकर यांनी हा इशारा दिलाय. माजी आमदार सत्यजित पाटील सरुडकर यांनी शिरोळ तालुक्यातील अकिवाट येथील महापुरातील दुर्घटनेत बळी गेलेल्या कुटुंबियांचं सांत्वन करून पुराची पाहणी केली. यावेळी नेमकी घटना कशी घडली याचा वृत्तांत जाणून घेत सरुडकर यांनी मृत सुहास पाटील, अण्णासाहेब हसुरे तसेच पुरात बेपत्ता झालेले इक्बाल बैरागदार यांच्या घरी जाऊन त्यांच्या कुटुंबियांचं सांत्वन केलं. 5 दिवसापूर्वी अकिवाट बस्तवाड रस्त्यावरती ट्रॅक्टर पलटी होऊन पुराच्या पाण्यात दुर्घटना घडली होती. यामध्ये अण्णासाहेब हसुरे आणि सुहास पाटील या दोघांचा मृत्यू झालाय. मात्र अद्याप बैरागदार यांचा शोध लागलेला नाही. यांत्रिकी बोटीच्या साहाय्यानं सुमारे 8 ते 10 किलोमीटर अंतरावरती शोध मोहीम राबवली. महापुराचं पाणी 15 दिवस झालं तरी पाणी पूर्णपणे ओसरलेलं नाही. परिस्थिती गंभीर आहे. यासाठी यावर कायमस्वरूपी तोडगा निघणं गरजेचं आहे. यासाठी शासनाकडे पाठपुरावा करणार असल्याचं माजी आमदार सरुडकर यांनी सांगितलं. यानंतर त्यांनी कुरुंदवाड येथील पूरग्रस्त स्थलांतर करण्यात आलेल्या निवारा केंद्रांना भेट दिली आणि पूरग्रस्त नागरिक व महिलांशी संवाद साधला. यावेळी माजी आमदार उल्हास पाटील, शिवसेना जिल्हाप्रमुख वैभव उगळे, युवासेनेचे निलेश तवंदकर, प्रतीक धनवडे, तानाजी आलासे, बबलू पवार आदी उपस्थित होते. यावेळी पत्रकारांशी पुढे बोलताना माजी आमदार सत्यजित पाटील सरुडकर म्हणाले की सरकारनं महापुराची आपत्ती टाळण्यासाठी हजारो कोटींची तरतूद केल्याची फक्त घोषणा केली आहे. नेमकं करणार काय याचा आराखडा अद्यापही तयार नाही आणि त्याची घोषणाही करण्यात आलेली नाही. कागदी घोडे नाचवण्याचा खेळ सरकार करत आहे. महापुरावर नियंत्रण आणण्यात सरकारला अपयश आलं आहे. सरकार अथवा प्रशासन पूरग्रस्तांना कुठेही मदत करताना दिसून येत नाही. महापुराचं पाणी ओसरलं आहे. शेतीचे पंचनामे करून त्यांना तात्काळ नुकसान भरपाई द्यावी. घर पडझडीचे पंचनामे करून घरकुल योजनेचा तात्काळ लाभ द्यावा. स्थलांतरित पूरग्रस्तांना सानुग्रह अनुदान द्यावं, अन्यथा पूरग्रस्तांच्या हक्कासाठी रस्त्यावर उतरून आंदोलन करण्याचा इशारा सरुडकर यांनी दिला. यावेळी सरफराज जमादार, राजू बेले, फैसल पटेल आदी प्रमुख उपस्थित होते. मराठी एस न्यूजसाठी कुरुंदवाडहून संदीप अडसूळ.
तर शिरोळ तालुक्यातल्या ज्या लोकांच्या घरामध्ये पाणी गेलेलं आहे, जी कुटुंब या ठिकाणी गेले 15 दिवस या ठिकाणी केंद्रामध्ये आलेले आहेत. त्यांच्या समक्ष भेटी घेतल्या. त्यांना इथले सेवाभावी संस्था असतील, यांना ते जेवण मिळते, यांच्या मेडिकल तपासण्या होत आहेत. पण जे शासनाचा जो नियम आहे, अशी आपत्ती आल्याच्या नंतर जे आपण आपले ज्याच्या घरात पाणी जातं त्या कुटुंबाला आपण तातडीची मदत देतो, आर्थिक मदत, ज्यामध्ये आपलं सानुग्रह अनुदान असतं, तशा स्वरूपाची कोणतीही मदत या ठिकाणी इथं मिळालेली नाही असं मला लोकांनी सांगितलं. ज्यावेळी माहिती घेतली ह्या विभागाचे तहसीलदार त्यांच्याशी चर्चा केली, त्यांनी स्पष्टपणे उत्तर दिलं की अजूनही तहसीलदारांच्याकडं ज्या कुटुंबाचं स्थलांतर झाले त्या लोकांचे यादी नावांची मला अजून पोचलेली नाही. याचा अर्थ कुठेतरी इथले मुख्याधिकारी किंवा इथं तुमची नगरपालिका आणि तुमचं प्रशासन यांच्यावर समन्वय आम्हाला दिसून येत नाही. आणि या निमित्तानं त्यांना आम्ही मुद्दाम त्यांना तातडीने सांगितलेलं आहे की या काही वाटलं ते झालं, ह्या लोकांना घरी जाण्याच्या पूर्वी ह्या लोकांना जी शासन मदत देणं आहे ती 100% ती मदत त्यांनी द्यावी. आणि जरूर त्या ठिकाणी आम्ही प्रयत्न करू की उद्याच्या या 24 तासाच्या आत या सगळ्या लोकांना ज्यांनी आपली घरं सोडलेली आहेत त्यांना 100% पैसे मिळतील. आता पुराच्या माध्यमातून या ठिकाणी आता नुकसान फार मोठं झालेलं आहे. लोकांचं व्यक्तिगत नुकसान असेल, घरांची पडझड असेल, त्याच्यावर ठिकाणी लोकांच्या शेतीचं नुकसान, सगळी खरीप पिकं असतील, आपली नगदी पिकं आपली ऊसासारखी असतील, या सगळ्यांचं मोठं नुकसान झालेलं आहे. आणि अजून या ठिकाणी पंचनामे ज्या गतीनं व्हायला पाहिजेत त्या गतीने या ठिकाणी पंचनामे झालेले नाहीत. हा जरूर यामध्ये अडथळे आहेत, अजून पाणी ओसरलेलं नाही. पण पूर या ठिकाणी ओसरायच्या नंतर शासनानं तात्काळ एका रेकॉर्ड ब्रेक वेळेमध्ये या ठिकाणी हे सगळे पूर्णपणे पंचनामे केले पाहिजेत. आणि त्याच्या माध्यमातून जितकं या ठिकाणी नुकसान शेतकऱ्याचं झालेलं आहे तेवढं नुकसान ठिकाणी ह्या सरकारनं ह्या लोकांना भरपाई दिलं पाहिजे. यासाठी आम्ही जो त्या ठिकाणी जर आम्हाला शासनाचं या ठिकाणी सहकार्य मिळालं नाही तर या तातडीने या ठिकाणी इंडिया आघाडीच्या वतीनं आम्ही बैठक घेऊन लोकांना, शेतकऱ्यांना जास्तीत जास्त भरपाई मिळावी यासाठी आम्ही मोठ्या या ठिकाणी आंदोलन छेडू.